गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया,
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र.
चलो चले हम निकल पड़े गुरुदेव के ना निज धाम, जहाँ पे भक्तों मिल जाएगा सब सुख और आराम. जय सियाराम. मी शैलेश शिंगणजुडे आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. आपण पाहत आहात वसुंधरा पायदिंडी 2025, जी निघाली आहे रामानंद संप्रदायाच्या पूर्व विदर्भ उपपीठ नागपूर येथून 11 सप्टेंबर 2025 रोजी. आज दिनांक 12 सप्टेंबर, वसुंधरा पायदिंडीचा दुसरा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र. जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या कृपा आशीर्वादाने आणि दिव्य प्रेरणेने आज निघाली आहे ही अद्वितीय वसुंधरा पायीदिंडी, जी समाज जागृती, मानवतेची आणि एकतेची खरी मशाल आहे. भक्तिभाव आणि समाजसेवेचा संगम घडवत ही पायदिंडी तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हा मानवतेचा संदेश देत मार्गस्थ होत आहे. आपणही या भक्तिमय भव्य दिव्य पर्यावरणपूरक वसुंधरा पायदिंडीच्या दुसऱ्या सत्रामध्ये एकरूप होऊन आजच्या संपूर्ण प्रवासाचे साक्षीदार होऊया. जय सियाराम.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंत तुझी योगी.
मंडळी, आपण बघू शकता वसुंधरा पायदिंडी कशी सौंदर्याने नटलेली आहे. जणू काही नववधू असल्याचा भास होतो आहे. सर्व यात्रिकीचे एकाच रंगाचे पोशाख जे पर्यावरण संरक्षण आणि संवर्धनाची माहिती देत आहेत. तुम्ही जगा दुसऱ्याला जगवा हा मानवतेचा संदेश जनसामान्यापर्यंत पोहोचवत आहेत. एक नजर या दिंडीवरून फिरवली तर सर्वाच्या कृतीतून एकच भावना दिसून येते, ती म्हणजे कृतज्ञता. प्रत्येकजण दंग आहे परमपूज्य रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या भक्तीमध्ये. संपूर्ण दिंडी भाविकांनी फुलून गेली आहे. संपूर्ण वातावरण प्रफुल्लित झाले आहे. मंत्र उच्चारणाच्या घोषाने परिसर अतिशय पावन झाला आहे. अतिशय सुंदर दिसत आहे ही वसुंधरा पायीदिंडी. किती हे विलोभनीय दृश्य.
स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय
दुपारच्या मंगलक्षणी मध्यान्ह पूजेचा अलौकिक सोहळा अत्यंत भक्तिभावाने संपन्न झाला. भक्तगणांनी महाप्रसादाचा अमृतमय आस्वाद घेतला. परमश्रद्धेय रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुगंधित व अलंकृत फुलमाळांनी नटलेल्या पावन रथात पुन्हा विराजमान करण्यात आलं. अशा या पवित्र क्षणी वसुंधरा पायदिंडीने नव्या उमंगाने आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले. ही पायदिंडी म्हणजे भक्तीची गंगा. ही पायदिंडी म्हणजे श्रद्धेची पवित्र ऊर्जा आणि समर्पणाची अखंड यात्रा.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
एकीकडे 21व्या शतकामध्ये जग प्रचंड वेगाने प्रगती करत आहे, तर दुसरीकडे या प्रगतीच्या वेगातूनच निर्माण झालेल्या अनेक समस्यांनी संपूर्ण जगावर भीतीचे सावट निर्माण केले आहे. त्यातच सर्वात मोठी समस्या म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग होय. सध्या वाढत्या प्रदूषणामुळे ओझोनचा थर विरळ होत आहे. त्यामुळे सूर्याची अतिनील किरणे थेट पृथ्वीवर येत आहेत. कार्बन डायऑक्साईडच्या वाढत्या उत्सर्जनामुळे उष्णतेचे प्रमाण खूप वाढले आहे. जंगलतोड, कारखाने व वाहनातील धूर यातून होणारे प्रदूषण यासारख्या अनेक घटकांचा परिणाम म्हणून जागतिक तापमान आज वाढतच चालले आहे. बर्फ वितळू लागल्याने समुद्राच्या पातळीत वाढ होते आहे. शेतजमिनीतून पाहिजे तशी उत्पन्न होत नाहीये. पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू लागलेली आहे. हीच बाब लक्षात घेऊनच वसुंधरा पायदिंडी जैविक इंधनाचा वापर करा, झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा असे पर्यावरणपूरक संदेश देत जनसामान्यापर्यंत पोहोचवत मार्गस्थ होत आहे.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया, नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता
जनजागृतीचे पवित्र कार्य करत पर्यावरण संवर्धनाची तेजोमय मशाल निसर्ग वाचविण्याचा संकल्प मनात जागवत ही वसुंधरा पायदिंडी आता पोहोचलेली आहे अहिल्याबाई होळकर प्राथमिक शाळा अंबाझरी येथे. या ठिकाणी सर्वच यात्रिकी तसेच इतर भाविकांसाठीही अल्पोपहाराची उत्तम सोय या ठिकाणी करण्यात आलेली आहे व यासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्याचे नाव आहे श्री ताराचंद कवडूजी भिवगडे.
योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
वृक्षवली आम्हा सोयरे वनचरे, वसुंधरा ही आपली जननी, तिच्या रक्षणासाठी ही वसुंधरा पायदिंडी पर्यावरण संवर्धनाचा संदेश देत आहे. पर्यावरणाच्या रक्षणासाठी ही घेतलेली शपथ आहे. दिंडीतून निसर्गाशी नाळ जपली जाते. समाजात पर्यावरणाबद्दल जागर निर्माण होतो आणि एकतेची भावना वृद्धिंगत होते. आज या पायदिंडीच्या माध्यमातून वृक्षारोपण या उपक्रमाअंतर्गत पर्यावरण संवर्धनाची जाणीव जनतेमध्ये पोहोचवण्याचे पवित्र कार्य केले जात आहे. आज हे वृक्षारोपण अहिल्याबाई होळकर प्राथमिक शाळा अंबाझरी या ठिकाणी श्री दिनेशजी रमेशचंद्रजी बंग, जिल्हा परिषद सदस्य हिंगणा नागपूर आणि श्री श्यामकुवर मातादीन जयस्वाल, अध्यक्ष विश्वनाथ बाबा शिक्षण संस्था वाडी नागपूर व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. वसुंधरा पायदिंडीचा उद्देश फक्त वृक्षारोपणच करणे नव्हे, तर त्याची जोपासना करणे हा उदात्त हेतू आहे आणि म्हणूनच या वृक्षाची जतन करण्याची जबाबदारी मिळालेली आहे तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर येथील भक्तगणांना.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
भाविको हो, सूर्यास्त झालेला आहे. पावसांच्या रिमझिम सरी आणि गारवारा यामुळे वातावरण सुंदर झाले आहे. वसुंधरा पायदिंडीचा आजच्या दुसऱ्या सत्रातील प्रवास येऊन थांबला आहे आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा कवळस, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर या ठिकाणी. परमपूज्य रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे यजमान उभयतांनी माल्यार्पण करून व सुहासिनी भगिनींनी औक्षण करून अतिशय उत्साहाने आणि दिमागदार पद्धतीने रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे स्वागत करण्यात आले. सांप्रदायिक घोषणेने संपूर्ण वातावरण मंगलमय झाले.
नाणीजवासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी
रंगै तुष्टुपागुम रंगै तुष्टुपागुम वहितं जदायुः.
वासी नाथ महंता तूची योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया.
नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
त्यानंतर संस्थानांच्या वेदसंपन्न पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते परमश्रद्धेय रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्धपादुकांचे शास्त्रोक्त पद्धतीने षोडशोपचारे पूजन करण्यात आले. या सांज पूजनाचा बहुमान लाभला श्री वसौ वसुंधरा प्रकाशराव महल्ले, त्याचबरोबर श्री वसौ उज्ज्वला सतीश पाद्ये या यजमानांना.
योगिया नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी.
यजमानांनी स्वतःच्या डोळ्याला पाणी लावून घ्या बोटाने. ओम पवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतो विवाह स्मरेत पुंडरीकाक्षं.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया. गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगिया. नाणीजवासी नाथ महंता तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.
त्यानंतर सांजारती उत्साहात संपन्न झाली. रात्रीच्या महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. या महाप्रसादाचे ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे दिदीमा स्वरूप श्रुतीजी. त्याचप्रमाणे गोड पदार्थाचा सुद्धा महाप्रसादामध्ये समावेश करण्यात आला. ज्या अन्नदात्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे प्रकाश पंजाबराव महल्ले. दोनही अन्नदात्याकडून अन्नदानासारखी सर्वश्रेष्ठ सेवा झाली आहे. दोघांचेही मनपूर्वक कौतुक. रात्री शेजारती करण्यात येईल. आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील. अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व भाविक या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी झाले. चला तर मग आपणही विश्रांती घेऊया आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायदिंडीत नव्या जोशाने, नव्या उत्साहाने सहभागी होऊया. जय सियाराम.
तुझी योगी राया.
गुरु माऊली नरेंद्र स्वामी जय जय योगी.